नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण टी ई टी पेपर एकचा परिसर अभ्यासचा भाग बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये याच्या अगोदरचे प्रश्न बघितलेले होते. आता आपण पुढचे प्रश्न पाहूया. प्रश्न बघूया. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे वैशिष्ट्य म्हणजे डॅश डॅश ऐक्य होय. हिंदू मुस्लिम, मराठा शीख, इंग्रज मुस्लिम का इंग्रज मराठा? तर बघा, याचा योग्य पर्याय आहे हिंदू मुस्लिम, पर्याय क्रमांक एक. प्रश्न पुढचा, पुण्याचे प्लेग कमिशनर रँड यांची हत्या अठराशे त्र्याण्णवमध्ये खालीलपैकी कोणी केली? आता बघा, याचे पर्याय आहे दामोदर हरी चाफेकर, वासुदेव बळवंत फडके का स्वातंत्र्यवीर सावरकर आणि पर्याय चार आहे खुदिराम बोस. तर याचा योग्य पर्याय आहे दामोदर हरी चाफेकर, म्हणजे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. सत्यशोधक समाजाची स्थापना करण्याचा महात्मा फुलेंचा मुख्य उद्देश कोणता होता? पर्याय क्रमांक एक, इंग्रजांच्या वर्चस्वाला विरोध. दोन, ब्राह्मणांच्या वर्चस्वाला विरोध. तीन, संस्थानिकांच्या वर्चस्वाला विरोध. चार, मिशनऱ्यांच्या वर्चस्वाला विरोध. तर बघा, याचा योग्य पर्याय आहे प्र पर्याय क्रमांक दोन, ब्राह्मणांच्या वर्चस्वाला विरोध. पुढचा प्रश्न बघूया. बॉम्बे असोसिएशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे असोसिएशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पर्याय क्रमांक एक, जगन्नाथ शंकरशेठ. दोन, डॉक्टर भाऊ दाजी लाड. पर्याय क्रमांक तीन, गणेश वासुदेव जोशी आणि पर्याय क्रमांक चार, लोकहितवादी. तर याचा योग्य पर्याय आहे जगन्नाथ शंकरशेठ. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात हिंदू मुस्लिम ऐक्य घडून आले? पुढं बघूया, पर्याय बघा. एक, लखनौच्या, दोन, सुरत, तीन, मुंबई आणि चार, दिल्ली. बघा, राष्ट्रीय सभेचं कोणतं अधिवेशन हिंदू मुस्लिम यांचं ऐक्य च दिसून आलं होतं? तर इथं आहे पर्याय क्रमांक एक, लखनौ. लखनौच्या अधिवेशनामध्ये हिंदू मुस्लिम यांचे ऐक्य घडून आले होते. पुढचा पर्याय बघूया. खालीलपैकी कोणाला देशबंधू म्हणून ओळखले जाते? पर्याय क्रमांक एक बॅरिस्टर जिना, अण्णादुराई, पर्याय क्रमांक तीन सी आर दास आणि पर्याय क्रमांक चार पंडित जवाहरलाल नेहरू. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सी आर दास. पुढचा प्रश्न, राज्यसभेतील डॅश डॅश सदस्य हे घटक राज्य व केंद्र शासनाचे प्रतिनिधित्व करतात. तर बघा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत दोनशे अडोतीस, दुसरा पर्याय आहे दोनशे अठ्ठेचाळीस, तिसरा पर्याय आहे एकशे पन्नास आणि चौथा पर्याय आहे एकशे अडोतीस. तर योग्य पर्याय आहे एक, दोनशे अडोतीस. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाद्वारे जीवित व जीवित व व्यक्ती स्वातंत्र्याची हमी देण्यात आली आहे? पर्याय क्रमांक एक एकोणवीस, दोन वीस, तीन एकवीस आणि चार बावीस. तर यामध्ये आहे पर्याय क्रमांक तीन एकवीस. पुढचा प्रश्न बघूया. बळवंतराव मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज्य व्यवस्था डॅश डॅश स्तरीय आहे. एक स्तरीय, द्विस्तरीय, त्रिस्तरीय का अनेक स्तरीय? तर याचं योग्य उत्तर आहे त्रिस्तरीय. पुढचा पाठ आपण पुढील भागात अभ्यासूया. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.